कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठ परिसरात महात्मा फुले दाम्पत्य आणि राजाराम मोहन राय यांचे पुतळे उभारावे या मागणीसाठी ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या वतीने अध्यक्ष सुभाष देसाई यांच्या नेतृत्वाखाली मध्यवर्ती बसस्थानक परिसरात भीक मागून आंदोलन करण्यात आले. वाजत गाजत केलेल्या या अनोख्या आंदोलनाकडे सर्वांचेच लक्ष वेधले. सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पक्षाच्या वतीने पुतळे उभारावे यासाठी निवेदन दिले होते, पण विद्यापीठ प्रशासनाने निधी नसल्याचे सांगितले. या पार्श्वभूमीवर हे आंदोलन करण्यात आले.
या भारतामध्ये बहुजन समाजाला शिक्षणाची बंदी होती.
बघायचो हो.
जर वेद ऐकले तर कानात शिस ओतलं जायचं, वेद बोलले तर जीभ छाटली जायची. अशा परिस्थितीमध्ये अठराशे अठ्ठेचाळीस साली पुण्यातील भिडेवाड्यामध्ये सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिराव फुले यांनी मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. ब्राह्मणांच्या महिलांना देखील शाळा शिक्षणाला बंदी होती. त्याच पद्धतीनं बहुजन समाजाला म्हणजे विशेषतः आमच्या मागासवर्गीय समाजाला, दलितांना शिक्षणाची बंदी होती. ती त्यांनी अठराशे बावन्न साली शिक्षणाची सुरुवात करून दिली.